ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करून प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूच गातो गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, रामदासाला, रामदासाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जी हा जी जी, गुरु चरणाला जी हा जी जी. नमन माझे नामानंदाला ए, नमन माझे नामानंदाला, गुरु माऊलीला, सुभद्रा मातेला, सोना मातेला, पांडुरंगाला, सांगली जिल्हा वाळवे तालुक्याला, मुक्कामी मालेवाडीला, शाहिरी साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला, शाहीर देशमुख गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जी हा जी जी, गातो पोवाड्याला जी हा जी जी.